काय नागिताबाई, लेक दिसत नाही तुमचा कुठं? मला वाटलं तुम्हाला मदत करत असेल.
कसली मदत करतोय? मातीच्या vitthal ची मूर्ती बनवून सदोदित भजन सुरू असतं त्याचं.
चांगली गोष्ट आहे, काम करणं म्हणजे एक भजनच असतं की.
हे त्याला कुठून कळणार?
समजल्यावर सगळं समजतंय बघ. सावता हुशार आहे, आपला vitthal भक्तीचा वारसा तो पुढे चालवेल, कारण vitthal च्या कृपा प्रसादाने त्याचा जन्म झालाय. सावता, ए सावता!
बाबा, हाक मारली का तुम्ही?
अरे सावता, काम सोडून तू काय करतोय?
बाबा, मी पांडुरंगाचं भजन करीत होतो. मला माझा पांडुरंग भेटल्याशिवाय मला चैनच पडणार नाही.
काय म्हणावं या पोराला? सावता बाळा, असा देव भेटतो रे.
इतकं भजन करून करून पण देवाला ऐकूच जात नाही का हो बाबा?
अरे बाळा, आपण जे बोलत असतो, जे ऐकत असतो, ते देव सगळं पाहत असतो. हा मळा vitthal चाच आहे. आपण त्याचे माळे आहोत. त्यांनी नेमून दिलेली कामं आपण करावी. काम न करता केलेल्या भजनाचा काय उपयोग? काम करता करता vitthal नामस्मरण करावं.
बाबा, आता मी मळ्यात खूप काम करीन आणि पांडुरंगाला त्याचा फुललेला मळा बघायला बोलवीन.
खरं आहे बाळा, आम्ही बी पेरलंय, तुला मळा फुलवायचा आहे.
सावता, प्रत्येकाच्या मनातला मळा फुलायलाच पाहिजे. प्रत्येकाच्या मनात परमेश्वरचं बी पेरलं पाहिजे, तर तो खरा माळी.
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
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 विठोबा रखुमाई जय जय विठोबा.
अगं ए नागिता, काय चाललंय तुझं? घरी जाऊन झोपायचं नाही का? हा, काय चाललेलं असतं तुझं? सावकाश. तू चाटण घेतलंस का? त्यानं खोकल्याची उबळ कमी होईल.
कसली कमी होणार आहे? माझ्या बरोबरच जाणार आहे हा खोकला.
असं का बोलतोस? पडेल आराम. हा पोरगा कुठे गेलाय कोण जाणे.
मी काय म्हणते, देवळात भजनाला गेला असणार तो. त्याच्याशी काहीतरी बोला, त्याला म्हणावं घरात जरा नवी काकणं वाजू दे. मी कुठवर रेटणार आहे सगळं? सावतीची बायको आली म्हणजे मी डोळे मिटायला मोकळी.
असं कसं चालेल बरं? पोराचा फुलल्याला संसार कुणी बघायचा? सावता आता मोठा झालाय, अंगावर जबाबदारी पडली नाही अजून त्याच्या. ती पेलता आली पाहिजे ना.
तसा बाळ माझा हुशार आहे हो. जाण बाणवल्यांची जना माझ्या मनात फार भरली. डोळ्यात दिसेलही शोभून. पोर कामसू आहे, सालस आहे, चांगला संसार करेल.
वा नागेताबाई, सून बघून ठेवलीत होय तुम्ही. मग आमचं काम सोपंच झालं. भानोशी आमच्या चांगल्या परिचयाचे आहेत, ते कशाला नकार देतील?
सावताला विचारायला हवं ना.
आपला पोरगा आपल्या शब्दाबाहेर आहे का? आपले संस्कारच तसे आहेत त्याच्यावर.
जवळचा चांगला मुहूर्त बघून बार उडवून टाकू.
त्यासाठी तुला अगोदर खडखडीत बरं व्हावं लागेल. हे औषध घे. अशी काय खोकत मिळवणार आहेस मांडवात?
तुझ्या रूपाने माझ्या घरात लक्ष्मी आली. हे घर आता तुलाच सांभाळायचंय.
बाळांनो, आता देवाचं दर्शन घ्या. पाहुण्या रावळ्याचं आम्ही बघतो. चल ग.
चला जना, आपण देवाला बघतो तसाच देव बी आपल्याला बघत असतो. देवानं आपल्याला दोन पाय दिलेत पण चालतात एकच वाट. दोन डोळे दिलेत पण बघतात एकच गोष्ट. दोन होठ दिलेत पण बोलतात एकच शब्द. तसंच नवरा बायकोचं बी असतंय. दोन वेगवेगळे जीव असले तरी या विवाह बंधनानं ते एक होत्यात. आपण एकोप्यानं संसार करू, सुखदुःखाला एकत्र सामोरं जाऊ. परमेश्वर साक्षी आहे. पांडुरंग.
परमेश्वरा समक्ष मी तुम्हाला वचन देते, शेवटच्या श्वासापर्यंत तुमची साथ करेन. तुमचं सुख ते माझं सुख, तुमचं दुःख ते माझं, तुमचं दैवत तेच माझं दैवत.
पांडुरंग पांडुरंग.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम.